हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा.
चांगली घोषणा आहे. एकच वादा अजित दादा, त्यांनी दिला आपल्याला दौलत दरोडा आणि पुन्हा त्यांना निवडून आणा एकदा. आपल्याला भाऊबीजेची भेट 1500 रुपये दिलेली आहे. आता तुमची जबाबदारी आहे, तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे 20 तारखेला. अजित दादा त्याच्यासाठी आलेत, तुमच्याकडनं रिटर्न गिफ्ट घ्यायला आलेत. 20 तारखेला दौलत दरोडांच्या समोरचं घड्याळाचं बटन दाबून अजित दादांना आणि मुख्यमंत्र्यांना आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना आपल्याला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे. कारण का द्यायचं आहे? आपल्या
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दौलत दरोडा यांच्या प्रचारसभेसाठी मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रकाशजी पाटील, प्रमोदजी हिंदूराव, महायुतीचे उमेदवार दौलतजी दरोडा, मंचावर उपस्थित सर्व महायुतीच्या पक्षाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, चांगली घोषणा आहे. एकच वादा अजित दादा, त्यांनी दिला आपल्याला दौलत दरोडा आणि पुन्हा त्यांना निवडून आणा एकदा. मी फार जास्त वेळ घेणार नाही, अजितदादांची आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ थांबणार नाही मी. पण एक गोष्ट निश्चित आहे की आपण सगळ्यांनी दौलत दरोडा यांचा आवाज ऐकला. उमेदवाराचा आवाज जेव्हा असा खणखणीत असतो ना, तेव्हा समजायचं की उमेदवार जिंकलेला आहे. आणि कुठलंही युद्ध आपल्याला जिंकायचं असेल तर सगळ्यात आधी ते मनात जिंकलं पाहिजे, त्याच्याशिवाय ते रणात जिंकता येत नाही. आणि दौलत दरोडा आणि महायुतीचे सगळे कार्यकर्ते हे युद्ध मनात जिंकलेले आहेत, त्याच्यामुळे रणात 100% आपला विजय होईल या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. मी आताच दिवाळी सरली, अजितदादांनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने लाडली बहीण योजना आली. लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक आमच्या भगिनींना 1500 रुपयाचा लाभ झाला. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा पद्धत नव्हती हो.
काही दिवाळीला भाऊबीजेला गेलं की रिटर्न गिफ्ट द्यायची आमच्याकडे पद्धत नव्हती तेव्हा, जेव्हा आम्ही लहान होतो. आता काळ बदलला. आता बहीण भावाला कधीच रिकामी हाताने पाठवत नाही. भाऊ भाऊबीजेला गेला की भावाच्या खांद्यावर काहीतरी टाकते. टाकते की नाही टाकत? टाकते ना. रिकामी हाताने पाठवते का? आता दिवाळी सरली, या तिन्ही आपल्या भावाने आपल्याला भाऊबीजेची भेट 1500 रुपये दिलेली आहे. आता तुमची जबाबदारी आहे, तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे 20 तारखेला. अजितदादा त्याच्यासाठी आलेत, तुमच्याकडनं रिटर्न गिफ्ट घ्यायला आलेत. 20 तारखेला दौलत दरोडांच्या समोरचं घड्याळाचं बटन दाबून अजितदादांना आणि मुख्यमंत्र्यांना आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना आपल्याला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे. कारण का द्यायचं आहे? आपल्याकडे भावाला काय बोलतात? दादा, भाऊ आणि भाई. भाई कोण आहेत आपल्याकडे? सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री भाई, बरोबर बोलतात ना? देवेंद्रजींना काय बोलतात? देवा भाऊ. अजितदादांना काय बोलतात? दादा. म्हणजे तिन्ही भाऊ हे महायुतीतच आहेत. मग आता बहीण दुसरीकडे कसं काय ओवाळणी टाकणार? टाकूच शकत नाही. याच तिन्ही भावांना टाकणार. मी अतिशय जबाबदारीने दादा आपल्याला सांगतो, कोणी काय बोलो, आमच्या बहिणी कुठे जातात तिथे जाऊ द्या, कुठल्या पक्षाच्या सभेला जात असतील तिथे जाऊ द्या, त्यांचं शरीर तिथं असेल पण त्यांचं मन अजितदादा तुमच्याकडे आहे. ते 100% कुठेही असले तरी त्यांना जाणीव आहे की ज्या तीन भावांनी आम्हाला 1500 रुपयाची ओवाळणी दिलेली आहे त्याच तीन भावांच्या पारड्यात आम्ही 20 तारखेला मतदान करणार आहोत. तेव्हा आमचा विश्वास पूर्ण आमच्या भगिनींवर आहे. आमच्या भगिनी या 100% महायुतीच्या पाठीशी उभी राहतील आणि इथे घड्याळाच्या समोरचं बटन दाबून दौलत दरोडा यांना पुन्हा एकदा निवडून आणतील. मी फार काही विकासाच्या कामांच्यावर, योजनांवर बोलत नाही. लोकसभेला आपण चिकार बोललेलो आहोत. 2-3 गोष्टींचा फक्त उल्लेख करेन. दादा, या शहापूर तालुक्यामध्ये 50-50 वर्षाच्या ज्या मागण्या होत्या त्या यांच्या आशीर्वादाने मी खासदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर त्या या मागण्या यांच्या मी पूर्ण केल्या. एक वाशिंदचा आरोबी, कलमगावचा अंडरपास, हे किती लोकांनी आश्वासनं दिली होती, पूर्ण केली की नाही केली? लोकसभेला चुकला, विधानसभेला चूक करू नका. कारण दौलत दरोडा निवडून येणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गरज राहिलेली नाही.
दौलत दरोडा निवडून येणं ही महायुतीची गरज राहिलेली नाही. दौलत दरोडा निवडून येणं ही महाराष्ट्राची गरज झालेली आहे. महाराष्ट्राची गरज का? तर दौलत दरोडा निवडून येतील तेव्हा पुन्हा आपलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रात येईल. आपण निर्णय केला पाहिजे. आपल्याला सरकार जे आणायचं आहे ते गतिशील, प्रगतीचं, उन्नतीचं. आपल्याला सरकार स्थगितीचं पाहिजे की प्रगतीचं पाहिजे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. आणि मला विश्वास आहे शहापूर तालुक्यातली जनता हे प्रगतीच्या सरकारला निवडतील आणि महायुतीच्या पारड्यात आपलं मतदान करतील आणि पुन्हा एकदा दौलत दरोडा यांना निवडून आणतील. ही काय मागणी करण्याची वेळ नाही. पण दादा, एकच गोष्ट आपल्याला मी सांगतो की या ठिकाणी सिंचनासाठी भातसा डॅमचा 18% पाणी रिझर्व्ह होतं. डावा उजवा काळवा दोन्ही अपूर्ण आहेत. डावे उजवे काळवे हे पूर्ण करून सिंचनाचं आरक्षण पुन्हा आपल्याला शहापूर तालुक्याला मिळवून दिलं तर शहापूर तालुका, कल्याण तालुका, भिवंडी तालुका, वाडा तालुका सिंचनाची यांची व्यवस्था होईल. कोकणामध्ये आमच्या सिंचनाची व्यवस्था ही कुठेच नाही, ही ठाणे जिल्ह्यात व्हावी याच्यासाठी आपण प्रयत्न करून फॉरेस्टची समस्या असेल ती सोडवण्यासाठी आणि सिंचनाचं आरक्षण देण्यासाठी आपण प्रयत्न करावा. मी विश्वास आपल्याला देतो की दौलत दरोडा 100% 23 तारखेला रिझल्ट येईल तेव्हा आमदार झालेले आपल्याला बघायला मिळतील. मी इथून शाश्वत करतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा उमेदवार राष्ट्रवादीचा नाही तर भारतीय जनता पक्षाचा आहे असं समजून कामाला लागलेला आहे. म्हणून आम्ही सर्व कटिबद्ध झालेलो आहोत. महायुतीचे सर्व नेते दौलत दरोडा यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहून त्यांना निवडून आणतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.